हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर असे गाडी पाहिले, उजवीला पाहिला हिंद केसरी बाजरा पॅच क्लब करेंजेपूल निंबूतकरांचा या ठिकाणी व्हाईट गोल्ड सुंदर आणि त्यांच्या जुला डावीला पाहिला आजिश जगताप कारुंडे, अमरसे जगताप कारुंडे आणि अठील ड्रायव्हर तामखडा यांचा या ठिकाणी चिक्या. सुंदर अशी गाडी पळली अठील गाडी या ठिकाणी सीमीला पात्र सुंदर आणि चिक्याची.
प्रितेश
अठील त्याबद्दल या ठिकाणी अठील ड्रायव्हरला 500 रुपये बक्षाला आहे आणि समालोचन करताना 200 बक्षाला आपलं या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद आहे.
पुढे गेलेल्या गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक या मैदानातला 7 सुटला आणि 7 मध्ये रणसंग्राम चालू झाला. सुंदर अशा 3 गाड्या पळत आहेत. तिघांच्या नशिबी कुणाचा मान सेमीसाठी लढत चालू आहे.
अलीकडे ठाकूर आणि नागे, पलीकडे बादल आहे. दोघा सुंदर अशी लढत, कोण बाजी मारणार? अलीकडे विठ्ठल, पलीकडे अमर.
दोघात लढत झाली काटा किर्राशी. आड्याल होता ठाकूर आणि पड्याल होता बादल. आड्याल होता इट्टल बुधाचा आणि पड्याल होता अमर ओंडचा. या गाड्या सोडाय गेलेले बाहेरून चालत या.
गटपास वाले
वळवा आठ वळवा.
आपला सन्मान चिन्ह घेऊन जायचं आहे. 6 ते 10 गटातील जे गट पासवाले आहेत त्या बैलगाडा मालकांनी आपलं सन्मान चिन्ह घेऊन जायचं आहे.
गट वळवा 8, वळवा 8 मध्ये एकला अनिकेत अशोक जोशी जुने डोंबिवली, 2ला गणेश शेठ अनपटवाई बलमा ग्रुप भाकरवाडी, 3ला प्रकाश ड्रायव्हर साखराई नागो ड्रायव्हर बहे, 4ला मायाका प्रसन्न कवटे इंदोली आणि 5ला जान्हवी जगताप वारुंजी हा या मैदानातला 8 वळला.
सुंदर अशी लढत झाली दोघात.